Antarwali Sarati येथे आमचे काही मराठा बांधव मनोजदादा जरांगे यांच्या भेटीसाठी जात असताना वडिगोद्री येथे OBC बांधव काही तिथं आमरण उपोषण करत आहे. तो कोणी बळीराम खटके या नावाचा माणूस आहे. त्या माणसानं ज्या भगव्या झेंड्यावर शिवाजी महाराजांचा फोटो छापलेला आहे तो झेंडा फाडला आणि समस्त महाराष्ट्राचा त्याने अपमान केला. कारण शिवाजी महाराज हे कोणत्या एका जातीचे नाही, परंतु संबंध महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे आणि त्या दैवताचा अपमान म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान. म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, त्याला तात्काळ अटक ही झालीच पाहिजे. शासनाने या गोष्टीची दखल घ्यावी म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला आलेलो आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. तो जोपर्यंत तो गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, असा या तरुण बांधवांनी सगळ्यांनी निर्धार केलेला आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आमचा चंदनझिरा सकल मराठा समाजातर्फे सशक्त पाठिंबा आमचा.
काल वडीगोद्री येथे तो बळीराम खटकेंनी आमच्या समाजाच्या भावना दुखावल्या. आमचे पोरं शांततेत चालले असताना त्यांनी आमच्या पोरांना मारहाण करतो, त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, अन्यथा आम्ही पोलीस स्टेशनहून हलणार नाही.